बांधकाम कामगारांना अतिशय आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे काही कार्ड आहे त्याला आपण ई कार्ड म्हणतो. आता जे काही ई कार्ड आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवू शकता. हे नवीन ई कार्ड आलेलं आहे. आता हे तुमच्या मोबाईलमध्ये कसं डाउनलोड करायचं तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती सर्च करायचं आहे Maha B O C W profile log in. असं सर्च केल्यानंतर इथे येईल, यावरती तुम्हाला यायचं आहे. याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर आपला जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकून प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचा आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. आता व्हॅलिडेट ओ टी पी झाल्यानंतर तुमची जी काही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भरलेली माहिती असेल ती सगळी येईल. तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही ॲक्टिव्ह आहात का, बरीच माहिती तुम्हाला दिसेल, ॲक्सेप्ट आहे का वगैरे सगळी माहिती दिसेल. त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे तुम्ही पाहू शकता एक ऑप्शन तुम्हाला आलेला दिसेल, ई कार्ड. ई कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ई कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट एक हिरव्या रंगाचं बटन येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपलं काम इथे झालेलं आहे. इथे एक कार्ड येईल छोटंसं, यावरती प्रिंट कार्डचा एक बटन दिसेल तुम्हाला छोटं, यावरती क्लिक करायचं आहे. प्रिंट कार्डवरती क्लिक केलं की तुम्हाला save as a P D F करायचं आहे आणि इथे पाहू शकता आपण सेव्ह करू शकता मोबाईलमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून हे कार्ड डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. हे कार्ड तुम्हाला नंतर कधीही लागू शकतं. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व कामगारांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.